ही निवडणूक कार्यकर्त्यांची आहे आणि भाजपचा झेंडा फडकवण्याचा आम्ही संकल्प केला आहे. शिवाय ओबीसी समाजाचा भाजपसोबत जुना संबंध असल्याची आठवण करून देत वडकुते म्हणाले की, भाजपच्या वाढीसाठी आम्ही पायाला भिंगरी बांधून काम करणार आहोत. स्थानिक पातळीवर पक्ष बळकट करण्यासाठी प्रत्येक कार्यकर्त्याचे योगदान महत्त्वाचे असून सर्वांनी मिळून संघटन वाढीसाठी काम करावे, असा संदेशही त्यांनी दिला. यातून स्पष्ट होते की आगामी निवडणुकांमध्ये भाजपने स्वतंत्र लढाईची तयारी पूर्ण केली आहे. काय म्हणाले शशिकांत वडकुते पहा.
आपल्यासोबत शशिकांत वडकुते आहेत. भाऊ, भारतीय जनता पार्टीने सध्या आपल्याकडे ओबीसी मोर्चा जिल्हा अध्यक्षपदी आपली नियुक्ती केलेली आहे. तर सर्वप्रथम एम डी टीव्ही मध्ये आपले स्वागत आहे. तर काय सांगाल?
प्रथमतः मी तुमच्या एम डी टी व्हीचं स्वागत करतो आणि या देशाचे पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी असतील, या देशाचे खणखर नेतृत्व गृहमंत्री अमित शहा साहेब असतील व त्याचप्रमाणे आमचे राष्ट्रीय अध्यक्ष जे पी नड्डा साहेब असतील व महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब असतील, प्रदेशाध्यक्ष रवींद्र भाऊ चव्हाण असतील व महसूल मंत्री बावनकुळे साहेब असतील व जिल्ह्याचे कार्यकारिणी जिल्हाध्यक्ष म्हणून उगे साहेबांनी परवा नियुक्ती केली. या नियुक्तीमध्ये मला कार्यसम्राट आमदार तानाजी मुटकुळे साहेब असतील, त्याचप्रमाणे आमचे वडील माजी आमदार वडकुते साहेब, माजी नगराध्यक्ष बाबारावजी बांगर साहेब असतील, यांनी जो मला संधी दिली त्या संधीचे दिल्याबद्दल मी त्यांचे धन्यवाद मानतो. आणि येणाऱ्या काळामध्ये तुम्ही म्हणल्याप्रमाणे मी पहिले प्रदेश उपाध्यक्ष महाराष्ट्र राज्यावर ओबीसीचं काम केले व त्या कामाची पावती म्हणून येणाऱ्या स्थानिक स्वराज्यामध्ये मला मोठी जिम्मेदारी या जिल्ह्यावर दिली आणि ओबीसीचा एक घटक म्हणून मला जिल्हा अध्यक्षपदी निवड केली.
तर निश्चित आपल्याला राजकीय वसा म्हणून एक पारंपरिक आपल्याकडे एक वडिलांपासून जे प्रति जे राजकारणामध्ये आहात तर त्याचीच कुठेतरी पोचपावती म्हणून तुमच्याकडे ही जबाबदारी दिलेली आहे. तर आता निश्चितच येणाऱ्या आगामी निवडणुकीच्या अनुषंगाने तुम्ही ओबीसी समाजाला कशा पद्धतीने न्याय देणार आणि तुमची कशा पद्धतीने मोर्चे बांधणी झालेली आहे याच्यात काय सांगाल?
परवाच माझी जिल्हाध्यक्षपदी निवड घुगे साहेबांनी केल्यानंतर आम्हाला असे आदेश आले की आठ दिवसात तुम्ही कार्यकारिणी पूर्ण करण्यात यावी. मग त्याच्यामध्ये उपाध्यक्ष असतील, जिल्ह्यातील सरचिटणीस असतील व सचिव असतील, सदस्य असतील, ही कार्यकारिणी येणाऱ्या आठ दिवसात आम्ही पूर्ण करणार आणि मी स्वतः पायाला भिंगरी लावून फिरणार, कारण लोकसभा झाल्या, विधानसभा झाल्या, आता ही निवडणूक कार्यकर्त्यांची आहे आणि कार्यकर्त्याच्या खंबीरपणे पाठीशी राहण्याचं काम आम्ही मुटकुळे साहेबांच्या माध्यमातून, आमचे वडील वडकुते साहेब, घुगे साहेबांच्या माध्यमातून नक्कीच करेल आणि भाजपला एक चांगलं मोठं यश निर्माण करण्याचा आम्ही इथं प्रयत्न करेल.
मित्रपक्ष असलेले आपल्यासोबत असलेले शिवसेना यांची काल बैठक झाली, उपमुख्यमंत्र्यांची बैठक झाली आणि या बैठकीमध्ये उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सांगितलेलं आहे की नगर परिषद नगर अध्यक्षपदासाठी शिवसेनेचा उमेदवार राहील, परंतु आपली युती आपल्या हिंगोली जिल्ह्याला नगर अध्यक्षपदाची ही भारतीय जनता पार्टीची जागा आहे, परंतु उपमुख्यमंत्री साहेबांनी हे सांगितलेलं आहे की हिंगोलीला नगराध्यक्षपद हे शिवसेनेकडून देण्यात येईल अशी त्यांनी एक.
भारतीय जनता पार्टी हा दोन्ही पक्षाचा मोठा भाऊ आहे आणि नगर अध्यक्षपद हे पहिल्यापासून भारतीय जनता पार्टीकडेच होतं. आपण पाहत असाल मागच्या पाच वर्षामध्ये नगराध्यक्ष बाबारावजी बांगर साहेबांनी फार मोठे कामं केले. ड्रेनेजचा प्रश्न असतील, रस्त्याचे प्रश्न असतील आणि राहिला प्रश्न महायुतीचा, महायुती होईल न होईल हे वर, वरती ठरवता येईल, पण आम्ही एकटे भाजप हा एकटा पक्ष लढायला सुद्धा तयार आहे. आम्ही पूर्ण तयारी त्याप्रमाणे केली आहे आणि आम्ही येणाऱ्या निवडणुकीमध्ये नगरपालिका असतील, जिल्हा परिषद असतील, त्यावेळेस आम्ही आमचा भाजपचाच झेंडा फडकणार या आम्ही काल संकल्प केला. आणि येणाऱ्या निवडणुकीमध्ये पंचायत समितीवर सुद्धा आणि नगरपालिकेवर आणि जिल्हा परिषदेवर येणाऱ्या काळामध्ये भाजपचाच कार्यकर्ता तिथे नगराध्यक्ष, जिल्हा परिषदला जिल्हाध्यक्ष म्हणून बसणार म्हणजे बसणार.
तर आता आगामी निवडणुकीच्या अनुषंगाने ओबीसी मोर्चाचे जिल्हाध्यक्षपदी आपण आपल्याला जो जबाबदारी दिलेली आहे, तर ओबीसी समाजातील जे काही तुमचे कार्यकर्ते आहेत त्यांना आपल्या या चॅनलच्या माध्यमातून काय संदेश देणार?
मी प्रथमतः मला जिम्मेदारीनंतर मी सर्वांचं मनापासून आभार मानतो. आणि आपण पाहत असाल उच्च न्यायालयाने सत्तावीस टक्के आरक्षण जसं आहे तसं स्थानिक स्वराज्याला ठेवल्यानंतर ओबीसीच्या कार्यकर्त्यांना एवढंच आवाहन करतो की ही निवडणूक आपल्या सर्वांची, अभी नाही तो कभी नाही, कारण सर्वोच्च न्यायालयाने आपल्या पाठीशी राहिले, सरकार आपल्या पाठीशी आहे आणि भाजप सोबत आपण का राहावं, तर ओबीसी हे भाजपचा डीएनए. त्यानिमित्त मी माझ्या कार्यकर्त्यांना समाजातील तीनशे बावन्न समाज या ओबीसी मध्ये आहे तर सर्वांना आवाहन करतो की जो जास्तीत जास्त प्रमाणात भाजपशी प्रयत्न करावे, भाजपसोबत काम करण्याचं त्यांनी एकत्र येऊन काम करावे, एवढेच या निमित्त मी विनंती करतो. आणि येणाऱ्या काळामध्ये आपण सर्वांनी एकत्र येऊन भाजप कसा वाढवता येईल एवढं मी या निमित्त तुम्हाला सांगू इच्छितो.
तर निश्चितच हे होते ओबीसी मोर्चाचे जिल्हाध्यक्ष शशिकांत वडकुते यांनी सांगितले आहे की ओबीसी हा भारतीय जनता पार्टीचा डीएनए आहे आणि ओबीसी शिवाय कुठल्याच निवडणुका आणि भारतीय जनता पार्टीमध्ये ओबीसी हे घटक सर्वात महत्त्वाचा समजला जाणार आहे आणि या ओबीसी समाजाची या ओबीसी पदाची जे काही माझ्यावर जबाबदारी दिलेली आहे ती जबाबदारी मी खणखरपणे पार पाडील आणि पक्षाने जी माझ्यावर जबाबदारी दिलेली आहे त्या जबाबदारीला मी पात्र ठरेल आणि ओबीसी समाजाला माझ्या माध्यमातून जे काही न्याय देता येईल आणि ओबीसी समाजाचं जे काही माझ्याकडे नेतृत्व आहे, जे काही तळागाळातली जे काही ओबीसी समाजातली काही घटक आहेत त्या घटकापर्यंत मी पोहोचेल आणि माझ्या भाजप पक्षाचा पक्षास विस्तार कसा करता येईल असं हे त्यांनी आपल्या माध्यमा आपल्या न्यूज चॅनलशी बोलताना सांगितलेलं आहे. M D T V Raju Gawali, Hingoli.